नमस्कार मंडळी, mechanical engineerच्या शोमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर आज आपण माझ्या आयुष्यातील एका प्रसंगाला भेट देणार आहोत. प्रसंगाचं नाव आहे मी आणि Morning Walk. तर चला सुरू करूया आपल्या Morning Walkच्या भाग एकला. आई, छातीत खूप जळजळत आहे, आलं टाकून मला चहा देना. अगदी कळकळीने आणि आईला दया येईल अशा शब्दात बोललो. पण शेवटी आई आई असते, तिला लगेच कळले आणि तिने नेहमीप्रमाणे तिच्या लेक्चरला सुरुवात केलीच. काही नाही, पित्त झालं असेल, हालचाल करा नको, काही नको, नुसता उठायचं आणि मोबाईल घेऊन बसायचं, मोबाईल घेऊन लोळायचं. उठ आणि मला इच्छा ठेव आणि जरा बाहेर फिरायला जाऊन ये जा. पित्त वगैरे झाले ठीक आहे, पण मोबाईलचा काय संबंध? काहीही झाले तरी मोबाईलमुळे? ही कसली थेरी? वेळानं उठलो कारण काय तर रात्री मोबाईल घेऊन बसतो, लवकर उठलो तर सकाळी सकाळी मोबाईल घेऊन बसतो. असो, पण आईचा एक मुद्दा पटला, बाहेर थोडं फिरायला गेलंच पाहिजे, तेवढंच वातावरणही चेंज होईल. त्यामुळे मी लगेच यूट्यूबला बाहेर फिरायला जाण्याची चांगली वेळ कोणती या वे यावर सात आठ व्हिडिओ पाहिले. एवढे बोलूनसुद्धा मोबाईल घेतला, त्यामुळे ओरडा बसला तो भाग वेगळाच. त्यातील मला life at four A M हा व्हिडिओ प्रचंड आवडला. सगळे सी ई ओ वगैरे तेव्हाच उठतात, त्यामुळे सी ई ओ बनायचे असेल तर चारला उठलीच पाहिजे असा माझा समज झाला. आणि मनदीप साहेश्वरीचे व्हिडिओ पाहून जसा प्रभावित होतो, मोटिवेट होतो, अगदी तसाच मी झालो. काय नाही, आता चारला उठायचं, आवरायचं आणि साडेचारला रंकाळ्याला पळायला जायचं, हे मी अगदी मनाशी पक्के केले. माझी ही नवीन सुरुवात मी माझ्या मित्रालाही सांगितली. तो म्हणाला, अरे तू इंजिनिअरिंग या धर्माचा अपमान करतोय, असो तरी तू सॉफ्टवेअर कंपनीमध्ये जॉब घेऊन मेकॅनिकलचा अपमान केलाच आहेस, तर जा तू तरी पळायला जायला शूज, त्याचे मॅचिंग सॉक्स, त्याला मॅचिंग शॉर्ट आणि वरती नायकी किंवा आदिदाचा स्पोर्ट टी शर्ट लागतो, हे आहेत का तुझ्याकडे? मी अगदी बावरलोच. इथे इंटरव्ह्यूला जाताना इतकी तयारी करावी लागत नाही, पण मनाशी पक्के केले होते. आता आमचं ठरलंय. ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर ज्या ज्या वस्तू आहेत त्या त्या पाहिल्या. त्यांची किंमत तर माझ्या पगा पगाराला लाजवेल अशी होती. त्यामुळे अंथरूण पाहून पाय पसरावेत याप्रमाणे मी येत्या शनिवारी महाद्वार रोडला जाऊन शूज वगैरे घेऊन फोटो काढून फिटनेस फ्रीक असा स्टेटस व्हॉट्सअप आणि इंस्टाग्रामला टाकायचा अशी स्वप्ने रंगवू लागलो. तर पुढील भाग लवकरच, तोपर्यंत पळून येतो. धन्यवाद.